या तीन प्रकारच्या लोकांवर शनी साडेसातीचा असर होत नाही. तुमच्यातही आहेत हे गुण तर होईल शनिदेवाची कृपा. कधीही करावा लागणार नाही साडेसातीचा सामना. पुढीलप्रमाणे काही विशेष कर्म करणाऱ्या लोकांना शनिदेवाचा सदैव आशीर्वाद मिळतो. हे कर्म कोणते आहेत ते आपण आता जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रात न्यायाची देवता म्हणून शनिदेवाला ओळखले जाते. ते माणसाच्या चांगल्या वाईट कर्मानुसार फळ देतात. जर एखाद्या व्यक्तीने वाईट कृत्य केली तर त्याला शनीच्या साडेसातीचा सामना करावा लागतो. त्याचे जीवन दुःखाने भरते. त्याचबरोबर चांगले कर्म करणाऱ्यांना शनिदेव कधीही त्रास देत नाहीत. एकदा का तुमच्यावर त्यांची कृपादृष्टी झाली तर माणसाच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची कमतरता नसते. तसेच विशेष कर्म करणाऱ्या लोकांना शनिदेवाचा सदैव आशीर्वाद मिळतो. हे कर्म कोणते आहेत ते जाणून घेऊया. वाडवडील किंवा पितरांचे श्राद्ध. पितरांचे श्राद्ध करणाऱ्यांवर शनिदेवाची कृपा होते. पितरांच्या श्राद्धाने शनिदेव प्रसन्न होतात आणि त्यांचे सर्व संकट दूर करतात. पितृपक्षातील शनिवारी आणि अमावस्येला शनिदेवाची पूजा करणे अत्यंत फलदायी मानले जाते. पिंपळ वृक्षाची पूजा. शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने शनिदेव प्रसन्न होतात असे तुम्ही अनेकदा ऐकले असेल. यासोबतच त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी पिंपळाचे रोपही लावता येईल. घरातील स्वच्छता राखणे. शनिदेवाला स्वच्छता खूप आवडते. अशा परिस्थितीत घर नेहमी स्वच्छ ठेवा. शारीरिकदृष्ट्याही निरोगी राहा. नखे नियमितपणे साफ करत राहा आणि त्यांना वाढू देऊ नका. जे स्वच्छतेची विशेष काळजी घेतात त्यांना शनी कधीही त्रास देत नाही. शनिवारचे व्रत. शनिवारी उपवास केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेचा वर्षाव सुरू होतो. या दिवशी व्रतासह दान करा. गरीब आणि गरजूंना जेवू घातल्याने शनिदेवाचा अपार आशीर्वाद मिळतो. घरात कशाचीही कमतरता भासत नाही.